नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवता गाव येथील युवा प्रगतशील शेतकरी विशाल श्रीरंग बेडके यांच्या क्षेत्रावरती आलेले आहे. इथे येण्याचं प्रमुख कारण की यांच्या बटाट्याच्या प्लॉटला आपण आलेलो होतो. बटाट्याच्या प्लॉटला कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न देणारं असं पीक समजलं जातं आणि यावर्षी त्याचं योगायोगाने चांगले भाव आहे. आणखी 15 ऑक्टोबरला लागवड केली होती. आपण मग बघू शकता बटाट्याची साईज वगैरे एकदम जबरदस्त बनलेली आहे. ड्रिपमधनं याला फक्त आपण 1-2 वेळेस फर्टिगेशन दिलं होतं आणि स्प्रे 2-3 वेळेस झाले होते. बटाट्यामध्ये येणारे प्रमुख रोग जे असतात, तांबोरा असतो, मरोग असतो आणि चाई लागलेली असते. तर योग्य नियोजन जर का तुम्ही बटाट्याला केलं तर कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आणि कमी दिवसामध्ये योग्य उत्पादन होतं. आपण माझ्यासोबत बघू शकता हा जो पूर्ण प्लॉट आहे आता पूर्णतः परिपक्व झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवण्याचाही प्रयत्न करतो मी. आता ही साईज जी बघितली आपण, आता माझ्यासोबत बघू शकता साईज एकदम जबरदस्त बनलेली आणि कलरही आलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना समजा कलर येण्यासाठी काय करावं लागेल, आता मार्केटमध्ये भाव आहे, कलर जर कधी आणायचा असेल तुम्हाला तर पोटॅशियम सोनेट तुम्ही देऊ शकता. पोटॅशियम सोनेटमुळे दोन कामं होतात, मॅग्नेशियम आणि पोटॅशचं कॉम्बिनेशनमुळं कलरही लवकर येतो आणि साईजही बनते. तर शेतकरी मित्रांनो, बटाट्यामध्ये येणारे प्रमुख रोग जे असतो लिप बाईट, लिप मायनर जे येतं, तर सुरुवातीच्या काळामध्ये बुरशीनाशक जर का तुम्ही योग्य प्रकारे योग्य नियोजनाखाली घेतला तर ते लिप बाईट, लिप मायनर जर कधी कंट्रोल केला तर बुरशीजन्य रोगापासून तुमचं पूर्णतः प्रोटेक्शन होतं आणि प्लॉटही कमी दिवसामध्ये येतो. आपण शेतकरी मित्र विशाल भाऊसोबत चर्चा करणार आहोत की त्यांनी किती तारखेला लागवड केली होती आणि लागवडीला किती खर्च आलेला आहे आणि आता कधी तुम्ही प्लॉट करणार. नमस्कार भाऊ, तुमचं नाव नंबर सांगा पूर्ण.
नमस्कार, मी विशाल श्रीरंग बेडके, राहणार शेवता. आपण बटाट्याचा प्लॉट हा 15 ऑक्टोबरला लागवड केलेली असून कमी दिवसात आणि जास्त उत्पन्न निघणारा हा एक कालावधीचा प्लॉट आहे.
तुम्ही किती क्विंटल बेणं घेतलं होतं आणि काय भाव घेतलं होतं?
बेणं सरासरी आपण 3000 रुपये क्विंटलनं प्रति क्विंटलनं घेतलं होतं आणि आपल्या वावरानुसार आपण एकरी समजा 7 क्विंटल लावतो आपण एकरी.
7 क्विंटल बेणं जर का तुम्ही एकरी पकडलं शेतकरी मित्रांनो तर 21,000 रुपये तुम्हाला बेण्याचा खर्च आहे. त्यानंतर तुम्ही बेसल डोसमध्ये काय काय टाकलं त्याला?
बेसल डोसमध्ये हेच आपलं 10-26 हे ते आपलं तुम्ही दिलेलं हा.
10-26 मिक्स मॅक्रोन्यूटन आणि दाणेदार हे घेतलं होतं. त्यानंतर तुमच्या फवारणीला किती खर्च आलेला आहे?
फवारणी उगं 2 ते 3 फवारणी घेतलेले होते. आम्हाला आमचे सांगणारे माऊली भाऊ यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही 2-3 फवारणी घेतलेलं आहे. काही थोडं ह्युमिक वगैरे दिलं होतं अगोदर, नंतर ते फ्रूट मॅजिक वगैरे दिलं आणि नंतर थोडक्यात 2-3 राऊंड आपण पोटॅशियम सोनाईटचे दिलेले आहे आपल्या ॲग्री सर्च कंपनीचे.
या क्षेत्राला आपण एक 30 दिवस 35 दिवस कंप्लीट झाल्यानंतर फ्रूट मॅजिक दिलं होतं ॲग्रिसर्चचं 0-7-44. त्याच्यामध्ये 0 7-44मध्ये 0% नत्र, 7% फॉस्फरस आणि 44% पोटॅश प्लस बोरान येतं. त्याचे फायदे असे झाले की जी साईज आपण असं बघू शकता, साईज एकदम चांगली बनलेली, एक सारखी साईज आहे. आलूची साईजही जबरदस्त बनलेली आहे, कलरही आल्या, बोरांमुळे पालाही बसले नाही. आपण असं बघू शकता जे बटाटे प्लॉट करतात शेतकरी मित्र, त्यांना माहिती आहे की बिवाड जे असतं, म्हणजे पुढच्या वर्षी जर जे पिकाला फायदा होतात, हे जो पाला आहे पूर्णतः कुजून जमिनीमध्ये जातो, कमी कालावधीमध्ये क्षेत्र तयार होऊन जातं आणि यामध्ये तुम्ही दुसरंही आणखी एक पीक घेऊ शकता. यानंतर तुम्हाला जर कधी घ्यायचं असेल तर घेऊ शकता. भरपूरशा शेतकरी मित्रांना कालावधी माहीत नसतो आणि काही शेतकरी मित्रांना करायची इच्छा असते पण योग्य मार्गदर्शन नसतं. त्यामुळे तुम्हाला जर कधी काही बटाट्या प्लॉटमध्ये अडचण येत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्याकडनं आम्ही तुम्हाला पूर्णतः मदत करण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, लागवड करताना फक्त आपल्याला बेड जे आहे ते व्यवस्थित बेड पाडले गेले पाहिजेत आणि मातीचा मोठा रोल आहे याच्यामध्ये. माती जर कधी तुम्ही योग्य प्रकारे माती चांगली लावली तर नक्कीच तुमची बटाट्याची साईज एकसारखी होते. आणि शेड्यूल फवारणीचं वगैरे काय असतं ते तुम्ही आम्हाला विचारलं तर आम्ही तुम्हाला शेड्यूल देऊ शकतो. शेड्यूल फक्त असं असतं, या पिकामध्ये वातावरणातल्या लहरीपणामुळे चेंजेस होत राहतात, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस जसे फोटो टाकाल त्याप्रमाणे त्याचा जे शेड्यूल असतं ते ठरवलं जातं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.